मित्रांनो, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, मोठे नेते, महान नेते विजय वडेट्टीवार यांनी काय वक्तव्य केलं तर सव जेवढा मोठा भ्रष्टाचार करतो, जो ज़्यादा भ्रष्टाचार करता है उसका पहिला नंबर लगता है भाजप में. मित्रांनो, हे बोलून त्यांनी काय केलं, काय साध्य केलं, काय त्यांची रणनीती होती आणि काय साध्य केलं हे आज आपण समजून घेऊ. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सध्या लोकसभा निवडणुकीला भारीच रंग नि चढला आहे. जो तो आपापल्या परीने, आपापल्या क्षमतेने, आपापल्या कुवतेने वक्तव्य करतोय, आपापले विचार मांडतोय. मित्रांनो, अशाच एका वक्तव्यामध्ये, अशाच एका विचारामध्ये एकाने आपले विचार मांडलेत. विजय वडेट्टीवार, काँग्रेसचे नेते, ते काय म्हणाले? जितना बड़ा भ्रष्टाचारी है, जितना बड़ा उसने भ्रष्टाचार किया है, ऐसा बड़ा भ्रष्टाचारी उसका नंबर भाजपा में पहला लगता है, उसका नंबर भाजपा में पहला लगता है. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, विजय वडेट्टीवार हे नी यांनी हा हे वक्तव्य करून काय केलं तर पोटातलं ओठावर आणलं, वास्तव समोर आणलं, सत्य समोर आणलं. त्यांनी ते मान्य केलं की काँग्रेस भ्रष्टाचारी आहे. कारण काँग्रेसमधलेच बहुसंख्य नेते आज भाजपामध्ये गेलेले आहेत आणि त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत असं आता तेच म्हणतायत. ते भ्रष्टाचारी आहेत आणि सर्वात मोठे भ्रष्टाचारी. म्हणजे त्यांनी हे मान्य केलं की भ्रष्टाचारी होतेत, त्यांनी भ्रष्टाचार केला आणि छोटा मोठा भ्रष्टाचार नाही, खूप मोठा भ्रष्टाचार, खूप मोठा भ्रष्टाचार केला हे त्यांनी मान्य केलं. बघा मित्रांनो, शेवटी काय होते माहिती आहे काय, माणूस विचलित झाला ना, सैरभैर झाला की तो काय बोलतोय, काय त्याला सांगायचं आहे त्याचा भान उरत नाही, तो भानावर राहत नाही आणि बेछूट बेलगाम तो बडबडत जातो, बोलत जातो आणि हे बोलताना तो सत्य बोलत जातो, तो वास्तव सांगतो. त्यांनी ते मान्य केलं की काँग्रेसमध्ये इतक्या वर्ष भ्रष्टाचार झाला, टू जी भ्रष्टाचार, कोल भ्रष्टाचार, बोफर्स भ्रष्टाचार असे असंख्य भ्रष्टाचार झालेत. अगदी स्वातंत्र्यपूर्व काळानंतर जे काँग्रेस पक्ष स्थापन झाला, जे पहिले पंतप्रधान बनले त्या वेळेपासून आज तगायत असं म्हणायला हरकत नाही. का म्हणतो मित्रांनो, पहिला भ्रष्टाचार कुठे झाला तर पंतप्रधानची निवड होण्यामध्येच. कारण त्यावेळेला बहुमत कोणाला मिळालं होतं? वल्लभभाई पटेलांना. आणि बहुमत ते जुगारून कोणाला मुख्य पंतप्रधान बनवलं गेलं तर नेहरूंना. आणि पंतप्रधान बनवणारी कोण तर मोहनदास करमचंद गांधी, पहिला भ्रष्टाचारी. विचार मित्रांनो विचार करा, भ्रष्टाचार तिथून सुरुवात झाला. मित्रांनो, काँग्रेसची स्थापना कोणी केली तर काय इंग्रजाने. म्हणजे बघा मित्रांनो, चोर पण तोच आणि शिरजोर पण तोच. म्हणजे न्यायाच्या न्यायाच्या विरो अन्यायाच्या विरोधात एक न्याय न्याय संघटना उभी करणारा कोण तर इंग्रज. म्हणजे चोर पण तोच आणि न्यायाधीश पण तोच. म्हणजे काँग्रेसचा जन्म हा मुळातच कुठून सुरुवात झाला? भ्रष्टाचारातून. भ्रष्टाचार म्हणजे काय मित्रांनो? भ्रष्ट आचार आणि भ्रष्ट विचार. भ्रष्ट विचार पहिले येतात डोक्यात आणि मग त्याचं आचरण होते, मग त्या कृतीमध्ये येते, मग ते कार्यामध्ये येते. पैशाचाच भ्रष्टाचार होत नाही मित्रांनो, किंवा जमीन जुमल्याचाच भ्रष्टाचार होत नाही. सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे तो बुद्धी भ्रष्टाचार. पैशाचा, जमीन जुमल्याचा जो भ्रष्टाचार आहे ना, तो काही काळापुरता असतो, तो मर्यादित राहतो, त्याचं जीवन जास्त नसते, तो चिरकाळ राहत नाही, तो काही काळापुरता राहतो, त्याचा परिणाम काही काळापुरतं भोगावं लागतं. पण बुद्धी भ्रष्टाचार आहे ना, हा निरंतर आणि चिरंतर राहतो. त्याच्यात पिढ्यानपिढ्या जातात, पिढ्यानपिढ्या बर्बाद होतात. मित्रांनो, बुद्धी भ्रष्टाचार हा बुद्धी भ्रष्टाचार कसा केला जातो? कसा केला जातो तर खोटं बोलून, निरंतर खोटं बोलून, दिशाभूल करून, रेटून खोटं बोलून, घाबरवून, अर्थाचा अनर्थ करून, शंका कुशंका निर्माण करून आणि काय केलं जाते? गैरसमज निर्माण केले जातात, दिशाभूल केली जाते, असत्य सांगितलं जाते आणि असाच संभ्रम निर्माण करून हा जो बुद्धी बुद्धिभ्रष्टाचार वाढतो ना, त्याच्यामुळे पिढ्यानपिढ्या बर्बाद होते, त्याचा परिणाम अनंत कालापर्यंत राहतो. मित्रांनो, आपल्या देशामध्ये जे परकीय आक्रमण झालं ना, आणि परकीय आक्रमणाचा जो परिणाम चिरकाल राहिला, त्याला कारण काय तर बुद्धिभ्रष्टाचार.
ज्यावेळी परकीय आक्रांता आलेत ते मुठभरच होते मित्रांनो, पण त्यांना समर्थन करणारे कोण होते? तर हे देशवासी होते, ह्या देशातले नागरिक होते, ह्या देशाचे जी जनता होती, ह्या देशातले नेते होते, ह्या देशातले राजे होते. मित्रांनो लक्षात घ्या, कारण इंग्रज आले हे मुठभर होते. मग मुठभर इंग्रजांनी कसं काय राज्य केलं? कारण त्यांना समर्थन कोणी केलं? तर या देशातील लोकांनी केलं. जे बुद्धी भ्रष्टाचारी होते त्यांनी पहिलं समर्थन केलं, त्या लोकांची दिशाभूल केली, त्या लोकांची दिशाभूल केली. त्यावेळीचे जे नागरिक होते, जातीय तेढचा, जातीयवाद, धर्मवाद वाढवून त्यांनी तोडो और राज्य करो, हे काय बुद्धी भ्रष्टाचार. मित्रांनो, जातीयवाद का वाढला? कारण बुद्धी भ्रष्टाचार. सत्य लपवून असत्याचा काय केला? बोलबाला केला. खोटं बोलायचं, रेटून बोलायचं. मित्रांनो, सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे बुद्धी भ्रष्टाचार आहे. आणि ह्या बुद्धी भ्रष्टाचारामुळे त्याचा परिणाम त्या देशाला, त्या राज्याला, त्या जनतेला अनंतकाल भोगावा लागतो. म्हणून आपण हजारो वर्ष गुलामगिरीत काढलीत, गुलामगिरी भोगली. त्याला कारण काय? बुद्धी भ्रष्टाचार. मित्रांनो, तरीसुद्धा जे काय बोलून गेलेत विजय वडेट्टीवार, त्यांनी मान्य केलं काँग्रेस हा भ्रष्टाचारी पक्ष आहे, त्याच्यातल्या नेत्यांनी, अनेक नेत्यांनी भ्रष्टाचार केला आहे, हे त्यांनी मान्य केलं. आणि छोटा मोठा भ्रष्टाचार नाही तर खूप मोठा भ्रष्टाचार, महान भ्रष्टाचार. आणि तो फक्त जमीन जुमल्याचा नव्हे तर बुद्धी भ्रष्टाचारसुद्धा करतायत. आज काय होते मित्रांनो, नरेंद्र मोदी यांचा द्वेष करत, यांचा राग करत, भाजपाला विरोध करत आज बुद्धी भ्रष्टाचारच होतोय. आज विरोधक जे प्रचार करतायत, प्रचार सभा घेतायत, त्याच्यात काय सांगतायत? फक्त बुद्धी भ्रष्टाचार. ते कुठलं रणनीती सांगत नाही, सॉरी, ते कुठलं योजना सांगत नाही आहेत, ते कुठलं प्रकल्पाबद्दल बोलत नाही आहेत, ते आपल्या कामाबद्दल बोलत नाही आहेत, ते फक्त रेटून खोटं बोलतायत. संविधान बचाव, संविधान बचाव, लोकतंत्र बचाव. अरे पण कशापासून, का, त्याच्या कारचे मागची कारणं काय आहेत हे ते सांगत नाहीत. राफेलबद्दल बुद्धी भ्रष्टाचार झाला. आता नरेंद्र मोदी जे योजना आणतायत त्याच्याबद्दल बुद्धी भ्रष्टाचार होतोय, जे प्रकल्प राबवत आहेत त्याच्याबद्दल बुद्धी बुद्धी भ्रष्टाचार होत आहेत.
मित्रांनो, रेटून बोला पण खोटं बोला, रेटून बोला पण खोटं बोला, हा बुद्धिभ्रष्टाचार आज बळावला आहे. ह्या सगळ्या प्रचार दौऱ्यामध्ये तुम्हाला हाच बुद्धिभ्रष्टाचार दिसून येईल. उद्धव ठाकरे काय करतायत, राहुल गांधी काय करतायत? त्यांनी न्याययात्रा काढली होती आणि न्याययात्रेमध्ये त्यांनी फक्त बुद्धिभ्रष्टाचारच केला, बुद्धिभ्रष्टाचार केला. समर्थन कोणाचं करतायत तर अतिरेक्यांचं करतायत. समर्थन कोणाचं करतायत, कोणाचं करतायत म्हणजे जे देश विजा विघातक ज्या कृ हे आहेत, प्रवृत्ती आहेत, त्यांचंही समर्थन करतायत. म्हणजे विचार करा, हा बुद्धिभ्रष्टाचार काय करतोय तर देशाला खातोय, देशातल्या नागरिकांना, समाजांना दिबुळ दुबळा करतोय हा बुद्धिभ्रष्टाचार. आणि तुम्हाला उदाहरण दिलं मी मित्रांनो, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आणि स्वातंत्र्य नंतरसुद्धा बुद्धिभ्रष्टाचार होत राहिला. अहिंसा परमोधर्म, अहिंसा अहिंसेने हे स्वातंत्र्य मिळवलं, अहिंसेने स्वातंत्र्य मिळवलं असं सांगितलं गेलं, पण अहिंसा परमोधर्म हे अर्धवट सांगितलं गेलं, त्याच्या पुढचं वाक्य नाही सांगितलं ना. रघुपती राघव राजा राम, पतित पावन की सीताराम, आणि त्याच्या पुढे ईश्वराला तेरो नाम, तसं नाही आहे मित्रांनो. म्हणजे खोटी प्रार्थना म्हटली गेली. रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम, त्याच्या पुढे काय आहे आता तुम्हीच कमेंट बॉक्समध्ये लिहा. सत्य अहिंसा परमोधर्म याच्या पुढचं काय आहे वाक्य हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्ही गुगल सर्च करा, तुम्ही अभ्यास करा, तुम्ही वाचा, संशोधन करा. मी माझ्या श्रो श्रोत्यांना सांगतोय आणि ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. म्हणजे अर्धवट खोटं खोटं बोला, रेटून बोला. मित्रांनो, हाच बुद्धिभ्रष्टाचार आज तग्यात होत गेला, आज हा बुद्धिभ्रष्टाचार होत गेला. त्यामुळे आपण इतके वर्ष पारतंत्र्यात काढली, गुलामगिरीत काढली. मुठभर इंग्रजांनी, मुठभर मोगलाने आक्रमण केलं आणि त्यांना समर्थन करणारे कोण होते तर भारतीयच होते. त्यांना साथ देणारे कोण होते? भारतीय होते. त्याला कारण काय? बुद्धिभ्रष्टाचार, दिशाभूल करणं, खोटं बोलणं, रेटून बोलणं. मित्रांनो लक्षात घ्या, हे तुम्हाला मी वास्तव समोर ठेवतोय, पण विजय वडेट्टीवार यांनी ते मान्य करून की जेवढा जास्त भ्रष्टाचार ज्यांनी केला आहे त्याला एक नंबर प्राधान्य दिलं जाते भाजपामध्ये. म्हणजे याचा अर्थ काय, त्यांनी भ्रष्टाचार केला आहे, एवढे वर्ष तो भ्रष्टाचार करतच आला.
मग तो बुद्धिभ्रष्टाचार असो किंवा पैशाचा असो किंवा जमीन जुमल्याचा असो, हा भ्रष्टाचार त्यांनी केला हे विजय वडेट्टीवार यांनी मान्य केलं. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, पहिला भ्रष्टाचार कधी झाला? स्वातंत्र्यानंतर, तर नेहरूंची निवड झाली त्यावेळेला आणि वल्लभभाई पटेल यांना डावललं गेलं त्यावेळेला. हा पहिला बुद्धिभ्रष्टाचार झाला मित्रांनो. बघा, आणि आता लक्षात घ्या नक्की काय चाललंय, नक्की या देशात काय चाललंय. आता अरविंद केजरीवाल यांनी बुद्धिभ्रष्टाचार केला, त्यांनी ते आलोन आंदोलन केलं, लोकपाल आनंद आंदोलन केलं आणि त्याच्यानंतर बुद्धिभ्रष्टाचार करून त्यांनी राजकारणात प्रवेश केला आणि नंतर आर्थिक आणि जमीन जुमल्याचा भ्रष्टाचार केला आणि ते आज आता कारागृहात आहेत. सुरुवात कुठून झाली? बुद्धिभ्रष्टाचारापासून. लोकांना लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करून, लोकांची दिशाभूल करून, खोटं बोलून, रेटून खोटं बोलून. मित्रांनो लक्षात घ्या, सर्वात मोठा भ्रष्टाचार हा कुठला आहे? बुद्धिभ्रष्टाचार. ह्याचे जिवंत वर्तमान काळातील उदाहरण म्हणजे अरविंद केजरीवाल. मग त्यांनी शीश महाल बनवला, पैसे घेणार नाही, मोठ्या घरात राहणार नाही, सामान्य स्वरूपात राहणार, मोठी गाडी वापरणार नाही, संरक्षण घेणार नाही, मुलांच्या अणाभाका घेतल्या मित्रांनो. आणि शेवटी काय केलं? भ्रष्टाचार केला. पहिला बुद्धिभ्रष्टाचार केला, नंतर जमीन जुमल्याचा आणि दारू दारूच्या ह्याच्यामधून काय दारू नीतीमधून, शराब नीतीमधून त्यांनी दुसरा आर्थिक भ्रष्टाचार केला आणि तो एवढा शीश महल बांधून जमीन जुमल्याचा भ्रष्टाचार केला. पण सुरुवात कुठून झाली? बुद्धी भ्रष्टाचारापासून. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, बुद्धी भ्रष्टाचारी. आणि वडेट्टीवार यांनी मान्य केलं की काँग्रेसमध्ये बुद्धी भ्रष्टाचारी आहेत. आता ते भाजपामध्ये जा गेल्यानंतर ते साफसुथरे झालेत का मित्रांनो? तर ते आता काय झालेत? वाल्याचे वाल्मिकी झालेत एवढंच म्हणावं लागेल. ते वाल्याचे वाल्मिकी झालेत एवढंच म्हणावं लागेल. ह्यापुढे त्यांच्याकडून जर तो भ्रष्टाचार झाला नाही, बुद्धी भ्रष्टाचार असो, जमीन जुमल्याचा असो किंवा आर्थिक भ्रष्टाचार असो, तो जर त्यांनी केला नाही, त्यांच्याकडून झाला नाही, त्यांनी आपल्याला रोखलं, ते मर्यादेत राहिलेत, तर आपण ते मान्य करू शकतो, ते वाल्याचे वाल्याचे वाल्मिकी झाले म्हणून. नाहीतर शेवटी ते भ्रष्टाचारीच राहतील. पण सुरुवात कुठून होते? बुद्धी भ्रष्टाचारापासून.
आणि शेवटी विजय वडेट्टीवाराने मान्य केलं. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असतील लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.